काळ आणि वेळ सोबत आले की नात्याचा बंध आणि सुखदुःखाची परिभाषा बघत नसते आणि त्यातून दुःखाचा डोंगर कोसळतो. जालनामधून एक मनसुन्न करणारी घटना घडली असून दोन दिवसांवर बहिणीचं लग्न होतं. पै पाहुण्यांनी घर भरलं होतं, तर घरासमोर मंडप घातलेला. दोन सख्खे भाऊ गावातील मोती तलाव परिसरात लग्नासाठी आलेल्या नातेवाईकांना घेऊन फिरायला गेले होते. जुना जालना भागातील जुनेद आसिफ सय्यद वय एकोणीस आणि अय्यान आसिफ सय्यद वय पंधरा हे दोघेही राहणार जुना जालना हे काल दुपारी लग्नासाठी आलेल्या नातेवाईकांना फिरायला म्हणून घेऊन गेले. मात्र मोती तलाव येथे आल्यानंतर दोन्हीही भावंडांना पाण्यात पोहण्याचा मोह झाला. त्यासाठी दोघेही तलावात उतरले. मात्र पाण्याचा अंदाज आला नसल्याने दोघेही पाण्यात बुडाले. नातेवाईकांच्या लक्षात आल्यानंतर वेळ निघून गेली होती. त्यांनी लगेच पोलिसांना आणि अग्निशामक दलाला संपर्क साधून मदत मागितली. तेव्हा या सगळ्यांनी अथक परिश्रम करून दोन तासांनी या दोघांचे मृतदेह बाहेर काढण्यात यश आले. या घटनेमुळे सय्यद कुटुंबात लग्नाच्या आनंदात दुःखाचे सावट पसरले. जिथं बहिणीची वरात निघणार होती तिथं सख्या भावंडांची अंत्ययात्रा निघाली.